आता काय करू? जेवढी तेवढी पडी. आता कस काय करू?
सोशल मीडियावरती सध्या एक मोठ्या प्रमाणामध्ये व्हिडिओ व्हायरल होते एका शेतकऱ्याचा. भारत हा कृषीप्रधान देश आहे. भारताला जगामध्ये जी ओळख आहे ती कृषीप्रधान देश म्हणून ओळख आहे आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्र हा सर्व पीक भारतामध्ये जास्त कॉन्ट्रीब्युशन देणारा एक राज्य आहे, ज्यामध्ये आपण पाहू शकतो की ऊसाचं उत्पन्न असेल, ज्वारीचं असेल, गव्हाचं असेल, फळाचं असेल, भाताचं असेल, म्हणजे एक मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. त्याच्यामध्ये सोयाबीन आहे, सोयाबीनचं सर्वात जास्त कॉन्ट्रीब्युशन आहे महाराष्ट्राचं भारताच्या उत्पन्नामध्ये. पण ज्यावेळेस आसमानी संकट येतात, ज्या ज्या वेळेस आसमानी संकट येऊन जातात, मग तो कोरडा असो, ओला दुष्काळ असो, त्यामध्ये जे हाल अपेष्टा सहन करावे लागतात तर ते फक्त शेतकऱ्याला आणि त्यामध्ये फक्त शेतकऱ्याची होते. त्यानंतर यावरती आणि भारतामधलं, महाराष्ट्रामधलंच म्हणू शकतो आपण किंवा भारतामधलं म्हणू शकतो, 70% राजकारण हे शेतकऱ्यावरती चालतं. 70% राजकारण जास्त म्हटलं तरी हरकत नाही शेतकऱ्याच्या मुद्द्यावरती. शेतकऱ्याला अमुक करू, शेतकऱ्याला तमुक करू, शेतकरी ह्या लेवलला, शेतकऱ्याला ते देऊ, शेतकऱ्याला कर्जमाफी, वीज माफी, हे माफी, ते माफी, होत तर ॲक्च्युअल काही नाही. आणि कधी असा एकही आता एक 10% जर शेतकरी सोडले तर जे 90% शेतकरी आहेत तर त्यांचं सर्वांचं हातावर सपोर्ट आहे. म्हणजे जर ह्या वर्षी जर व्यवस्थित पिकलं तर त्यांना पुढला जे सुगे आहे किंवा पुढलं जे वर्ष आहे ते चांगलं जाणार. आणि ह्या वर्षी जर 7 वर्षांनी दिली नाही बरोबर, त्यांचं पीक व्यवस्थित आलं नाही की त्यांची फरफकट पुन्हा ठरलेली आहे, पुन्हा इकडे तिकडे त्यांना हात पसरवणं गरजेचं आहे. आता ज्यावेळेस ओला दुष्काळ होतो, ज्यावेळेस कोरडा दुष्काळ होतो, आता सध्या जो ओला दुष्काळ झालेला आहे तर ह्यामध्ये पार असं जसं ऊसाचा रस काढतात का नाही त्या ह्याच्यामध्ये टाकून मशीनमध्ये, तशी शेतकऱ्याची अवस्था होते. जर तुम्हाला शेतकऱ्याला काही द्यायचं आहे तर सरसकट ज्यावेळेस लक्षात येतं तुम्हाला, तर तुम्ही तर राज्यकारभार चालवता, तुम्ही तर खूप मोठे लोक आहे, सगळं तुम्हाला माहिती आहे, 20-20, 25-25 वर्ष तुमचं राजकारण झालेलं आहे. ज्यावेळेस तुम्हाला कळतं की शेतकरी अडचणीमध्ये आहे तर त्यावेळेस तुम्ही शेतकऱ्यासाठी काही विशेष सवलती किंवा विशेष गोष्टी डिक्लेअर करून त्यांना तात्काळ कशी मदत होईल हे का बघत नाही? हा सगळ्या राजकारण्याला विचारण्यासारखा प्रश्न आहे. आणि सगळे राजकारणी लोक हे फक्त शेतकऱ्याचा मुद्दा घेऊन राजकारण करतात आणि शेतकरी हा फक्त राजकारणासाठी वापरला जातो, हे सत्य आहे. आणि जर वापरला जात नसेल तर मग आता एवढा पाऊस झाला, महिना दीड महिन्यापासून पाऊसच पाऊस आहे, किती लोकांचं नुकसान झालेलं आहे, त्यावरती कोणी काही का बोलत नाही? द्या ना सरसकट काहीतरी, एकरी जे काय असेल ते द्या, एकरी जे काही भेटेल ते द्या, म्हणजे ॲटलिस्ट त्याच्या पदरामध्ये काही पडलं तर तो शांत तरी राहील.
तर अशा पद्धतीनं आता ह्या शेतकऱ्याची व्यथा बघितल्यानंतर थोडं बोलूशी वाटलं आणि त्यावरती दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्रामधला शेतकरी असो किंवा भारतामधला असो, हा त्याच्या मिळणाऱ्या गोष्टीपासून कायम वंचित राहिलेला आहे. आणि हा शेतकरी जरी राजा असला तरी हा राजा कायम दुसऱ्याकडे मागताना आपल्याला दिसतो. त्याचं कारण एकच आहे, हे असणारे सरकार. म्हणजे मी म्हणत नाही की हे सरकार, याच्या अगोदरचं सरकार, आताचं सरकार, येणारं सरकार, सगळ्या सरकारने शेतकऱ्याची वाट लावलेली आहे. जर तुम्ही शेतकऱ्याच्या नावावरती सगळं चालवता, शेतकऱ्याच्या नावावरती तुमचे मुद्दे उपस्थित होतात आणि राजकारणाने भाषण करता तुम्ही 50-50, 1-1 लाख लोकांसमोर, तर शेतकऱ्यासाठी पण काही केलं पाहिजे ना. तर ह्या शेतकऱ्याची जी अवस्था आहे तशी महाराष्ट्रामध्ये लाखो शेतकऱ्याची अवस्था आहे आणि भारतामध्ये करोडो शेतकऱ्याची अवस्था आहे. तर नक्की सरकारने शेतकऱ्यावरती ठोस उपाय योजना आणली पाहिजे आणि शेतकऱ्याला काहीतरी मदत तात्काळ मिळेल अशा घटना घडल्यावरती, कोरडा दुष्काळ किंवा ओला दुष्काळ झाल्यावरती याची तजवीज सरकारने केली पाहिजे, असं माझं मत आहे. धन्यवाद.